कोंढव्यातील संत गाडगे महाराज शाळेला अखेर दहावीपर्यंत मान्यता मिळाली आहे. यामुळे पहिली ते आठवीपर्यंत सुरू असलेली ही शाळा आता दहावीपर्यंत विद्यार्थ्यांना शिक्षण देणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून या मान्यतेसाठी सातत्याने पाठपुरावा सुरू होता. संपत्ती विभाग, लेखा विभाग, शिक्षण विभाग, सर्वसाधारण विभाग, आयुक्त कार्यालय आणि नगर सचिवालय यांच्या समन्वयातून अखेर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या प्रक्रियेत शिक्षण अधिकारी आशा उबाळे, माजी सहाय्यक आयुक्त राजीव नांदुरकर, माजी सहाय्यक आयुक्त आशा राऊत, विद्यमान सहाय्यक आयुक्त विजय थोरात तसेच अतिरिक्त अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज इस्टेट आणि अतिरिक्त आयुक्त प्रदीप चंद्रन (सामान्य) यांचे मोलाचे योगदान राहिले. त्याचबरोबर नगरसचिव योगिता भोसले, आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार आणि निवृत्त डीसीपी अशोक भारते यांचाही महत्त्वाचा पाठिंबा मिळाला. नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष समीर शफी पठाण, आमदार योगेश टिळेकर, नगरसेविका राजश्री काळे, अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज इस्टेट आणि अतिरिक्त आयुक्त प्रदीप चंद्रन (सामान्य) यांनीही पुढाकार घेतला. तसेच राष्ट्रीय अल्पसंख्याकात सदस्य अली दारुवाला, इम्तियाज मोमीन, तौसिफ मुजावर, मोईन मडकी, आसिफ बागवान, निजाम खान, रऊफ शेख, साजिद कुरेशी, हारून अन्सारी, दत्तात्रय कदम, ॲडर आदिबा तस्नीम, वसंत हराळे, मिलिंद सरोदे, महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना प्राथमिक पुणे आणि स्थानिक नागरिक यांच्या पाठिंब्यामुळे हा लढा यशस्वी ठरला. या विजयाबद्दल कोंढवा रहिवाशांनी मेहमूद अली सय्यद यांचे विशेष आभार मानले. हा फक्त एका शाळेचा विजय नाही, तर जनतेच्या हक्कांचा आणि सत्याच्या लढ्याचा विजय आहे. मान्यता मिळाल्यानंतर मेहमूद अली सय्यद यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. फळ.